नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आता पाहायला मिळते की सुनीता जी असते ती काव्याच्या विरोधात मोठा पुरावा घेऊन येते, देशमुखांच्या घरी येते. त्यानंतर सुनीता मालिनीला म्हणते की मी या पेनड्राईव्हमध्ये काव्याचा अफेअर ज्या मुलाशी आहे ना, तर त्या मुलाचा आणि काव्याचा व्हिडिओ सेव्ह करून आणला आहे. तर यावर मालिनी सुनीताला म्हणते की अगं नेमकं काय म्हणायचंय तुला? तेव्हा सुनीता मालिनीला म्हणते की तुझ्या सुनेचं ज्या मुलाशी अफेअर होतं ना, तर त्या मुलाचा चेहरा दाखवायला आलेली आहे मी. त्यानंतर आता सुनीता तो आणलेला पेनड्राईव्ह मालिनीच्या हातात देत म्हणते की आता तुझ्या डोळ्यांनीच हा व्हिडिओ बघ आणि तूच ठरव की नेमकं खरं कोण आहे आणि खोटं कोण. त्यानंतर मालिनी तो पेनड्राईव्ह घेऊन लॅपटॉपला जोडून त्या कॅफेतील काव्याचा व्हिडिओ प्ले करून बघते. त्यानंतर काव्याला जीवासोबत पाहून मालिनी आणि विक्रमच्या पायाखालची जमीन सरकते. तर आता इकडे जीवा आणि नंदिनी व पार्थ जे असतात ते आतल्या खोलीत लक्ष्मीपूजनाची तयारी करत असतात. तेव्हा मालिनी जीवाला जे असते ते रागातच हाक मारून बोलावून घेते, व्हिडिओ दाखवते. तर आता तो कॅफेतील व्हिडिओ बघताच जीवाला मोठा धक्का बसतो. तेव्हा मालिनी जीवाला विचारते की तू त्या सुनीताच्या कॅफेमध्ये काव्यासोबत काय करत होतास, तू काव्याला गुलाबाचं फुल का देत होतास? तर जीवा मालिनीला म्हणतो की मी माझ्या क्लायंटला भेटण्यासाठी त्या कॅफेमध्ये गेलो होतो, तिथेच बसलेलो होतो, तेव्हा आपली काव्य इथे येऊन बसलेली दिसली. त्यानंतर मी तिच्या जवळ जाऊन तिला विचारलं की तू इथे नेमकं काय करतेस? तेव्हा ती म्हणाली की मी अनिशाची वाट बघते इथे. तर तेवढ्यात आम्ही दोघे जण असं बोलत असताना तिच्या अभ्यासाच्या पुस्तकातील एक गुलाबाचं फूल खाली पडलेलं होतं आणि मी ते खाली पडलेलं फूल जे आहे ते जस्ट तिला उचलून तिच्या हातामध्ये दिलं होतं. पण आईचा हा सगळा काय प्रकार आहे? तेव्हा मालिनी जीवाला घडलेला प्रकार सांगते. तर येणाऱ्या पुढील भागात आता मालिनी जीवावर आणि काव्यावर विश्वास ठेवेल का हे पाहणं रंजक असणार आहे.